इकडे हाय असं अजून पसारा पडला आहे बघा. अजून भाकरी करायच्या अजून भरपूर, पण आता भरपूर ऊन पडलं आहे आणि म्हणून तसंच ठेवले. पण ते स्वच्छ धुवून नंतर हे करणार आहे. टोमॅटोची चटणी करायची होती पण ऊन भरपूर पडलं त्याच्यामुळे हे केलंच नाही. पसारा इकडे भांडी वगैरे पडल्यात बघा, शेळ्या उन्हात पडल्यात माझ्या. अजून तिकडं जनावरांना चारा टाकायचा आहे. कामं भरपूर आहेत, कपडे तसेच पडल्यात. हो का, पाणी चालू नाही काय नाही, बहुतेक आता होईल. आणि इकडे बघा, इकडं पण आहे टोमॅटोची चटणी करण्यासाठी परत ठेचा करण्यासाठी सगळी तयारी करून ठेवलं आहे, पण ऊन पडले. आणि पोरांचं बघा कसं चाललंय खायचं प्यायचं. ए पिलो भास्कर. आणि इथं भरपूर अशा भाकरी वगैरे बनवलेल्या आहेत, त्या तर कशासाठी बनवते मी तुम्हाला माहितीच असेल. खूप वेळ झाला आहे, भाकरी वगैरे बनवून ठेवल्यात, पण अजून भरपूर भाकरी बनवायच्या. ह्या असतील एक 20-25 बनवलेल्या, अजून एक 20-25 तर मला भाकरी कराव्याच लागतील. आता बघूया, ऊन खाली झाल्यानंतर करणार. आता आधी घरातला सगळा पसारा हा आवरून घेणार, पोरांना आवरणार आणि मग बाहेरचं जनावर ती उन्हातली जनावर बांधणार, कारण 12 वाजत आल्यात. सकाळपासून असा हाताला असा दम नाही. आत्ता जेवण केले, अन्नाला फळात बांधून दिले भाकरी आणि पायाला एक कसलं दुःख झाले काय माहीत. हे चालाय पण येईना मला. चप्पल तर घालायचीच नाही, बिना चप्पलच फिरायला लागतं. तर बहुतेक फोन आला होता काकांचा, पाणी चालू होईल म्हणून. बघ आता चालू झाल्यानंतर धुणं धुवायचं आहे, भांडी घासायचे आहेत, जनावर पाणी पाजायचे आहेत. दिवसभर हाताला दम नसतो माझ्या. करते सगळं पोरांचं वगैरे, तिथंच आता आंघोळ घालते नेऊन त्या पायपाला आणि मी आवरून घेते. तर चला बघा, आजचं रुटीन तुम्हाला नक्की शेअर करते तुमच्याशी, कारण सकाळपासून खरंच मला व्हिडिओ शूट करता आला ना. आता संध्याकाळी मी चुलीवर छान अशी टमॅटोची चटणी बनवते, तर तुमच्याशी पण शेअर करते कसे बनवते नक्की बघा तुम्ही पण. संध्याकाळी म्हणजे ऊन खाली झाल्यानंतर जरा बनवते आणि ठेचा बनवायचा आहे छान असं मस्त मस्त चमचमीत चुलीवरचं जेवण. तुम्ही पण या म्हणून खायला संध्याकाळचं जेवण. तर चला मी आत्ताच तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगते. तर चला कामं करून घेते, कारण ऊन भरपूर पडले ना, त्याच्यामुळे मला कामं तर करावीच लागणार आहेत. मग जरासं निवांत जरासं लवंडली तर लवंडली बघू दुपारी आता 2, 3, 4 वाजेपर्यंत तिथनं आणि उठून करावीच लागतं. तर चला बघू आता जनावरांचं आवरते. एकदा आवरायला लागलं ना एक तासात कामं सगळे होतात माझे. तर चला आधीच जनावर बघते माझे. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आतमध्ये बघा तुम्ही पसारा आणि हे पिल्यांचं माझ्या काय चाललंय बघा.
सगळ्या आमटी इकडची तिकडं, तिकडची इकडं दिवसभर. आता जेवल्यानंतर आम्ही संध्याकाळी जेवतो. राहिलेल्या भाजीचं त्यांनाच काय करते करते. आता सगळी भाजी वगैरे काढून ठेवते. आणि भाकरी तर भरपूर केलेल्या आहेत, बघितलं तुम्ही. अजून करायचे मला भाकरी. त्या भाकरी करून टॅमॅटोची चटणी, ठेचा करून ठेवायचा. पण का करते हेही तुमच्याशी मी नक्की सांगेन तुम्हाला, पण तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला, बाहेर पण पसारा तसाच पडला आहे. जनावर पाणी पाजायचे, पाणी चालू नाही आहे. कपडे धुवायचे आहेत, भांडी हाय अशी कामं पडल्यात. आत्ता जेवण झालं माझं, 12 वाजत आलं. तर चला बाय, कंटिन्यू करा व्हिडिओ. तर इकडे बघू शकता तुम्ही, मी संध्याकाळच्या वेळेला मस्त अशी छान लोखंडाच्या तव्यामध्ये टॅमॅटोची चटणी बनवली. छान टॅमॅटो वगैरे भाजून घेतले, त्याच्या साली काढल्या, छान अशी टॅमॅटो चटणी बनवली आणि मस्त अशी चुलीवरची टॅमॅटोची चटणी झालेली आहे. सुगंध तरी एवढा छान येत होता, खरंच मस्त झाली चटणी. आणि इकडे बनवला मी ठेचा बाबांसाठी. 4 दिवस तर बाबांना पुरणार नाही आहे, पण तरी अन्न आहे. इकडं सकाळी शेंगदाणा वगैरे भाजून घेतलेलं, तर अंधार थोडा थोडा पडतोय बघा. छान असं मस्त. आणि संध्याकाळच्या वेळेला खरंच छान असं टोळीवरचं वातावरण पण छान असतं. दिवसभरात हाताला दम नसतो माझ्या, दिवसभर कामच कामं कामच कामं खूप असतात. आज भाकरी आणि एवढं सगळं करूनसुद्धा आणि मला भरपूर भाकरी बनवायच्या होत्या. मग बघायचं म्हटलं इकडे बघा छान असं मस्त वातावरण आहे. कसं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. हे बघा, तर तुम्हाला कसं वाटतं इकडचं वातावरण? आमच्यासाठी तर मस्त आणि छान आहे बघा. हे काही मस्त. तिकडे कुठे तर बहुतेक फड पेटवलेला दिसतोय, त्याचा धूर पण दिसतोय. मस्त टोळीतनी लाईटी वगैरे आहे.